अक्कलकोट तालुक्यातील निवडणुकाआधी राजकीय समीकरणात उलथापालथ. भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टींची घोषणा, भाजप स्वबळावर लढणार. अक्कलकोट तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगर परिषद निवडणुकांपूर्वी राजकीय समीकरणे वेगाने बदलताना दिसत आहेत. भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी पत्रकार परिषदेत भाजप स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याची अधिकृत घोषणा केली आहे. या घोषणेनंतर तालुक्यात सरळ तिरंगी लढतीचे संकेत मिळत असून राजकीय वातावरण तापू लागले आहे. दुसरीकडे काँग्रेस व शिवसेना या दोन्ही पक्षांनी अद्याप वरिष्ठ नेतृत्वाच्या अंतिम आदेशाची प्रतीक्षा सुरू ठेवली आहे. मात्र स्थानिक पातळीवर दोन्ही पक्षांनी स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली असल्याचे वृत्त आहे. दोन दिवसांपूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेत आमदार कल्याणशेट्टी यांनी सांगितले की भाजप कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आणि जनतेच्या पाठिंब्याच्या जोरावर आम्ही सर्वच निवडणुका स्वबळावर लढवणार आहोत. विकासाच्या मुद्द्यावरच जनतेसमोर जाणार आहोत. या घोषणेमुळे तालुक्यातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची शक्यता असून आगामी निवडणुकीत भाजप, काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात तिरंगी लढत रंगण्याची चिन्हे दिसत आहेत. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
Bharatiya Janata party ह्या निवडणुकीत ताकदीनं उतरेल आणि पहिल्यांदा आम्ही स्वबळावर सोलापूर जिल्हा परिषद हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकू याची खात्री माननीय पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब या दोघांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही ताकदीने लढवत आहोत आणि मला निश्चित यात खात्री आहे. आता राजकीय घडामोडी तुम्हालाही कळत अस बघत असाल, आम्ही ही निवडणूक फक्त कमळ चिन्हावर भाजपच्या स्वबळावर आम्ही ही लढवून आम्ही स्वबळावर सत्ता आणू ह्यासाठी प्रयत्नशील आणि निश्चित आम्ही आणू.
अ, युतीबाबत काय निर्णय झाले का किंवा बैठका झाल्या का? कारण अन्य पक्षही आपल्या भाजपसोबत
पण पक्षाच्या जेव्हा जेव्हा बैठका झाल्या त्याबाबत पक्षांनी स्थानिक नेत्यांना ह्याचा अधिकार दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातचा निर्णय माननीय पालकमंत्री साहेब, पक्षाचे प्रमुख आमचे सगळेजण घेतील, पण मला निश्चित खात्री आहे की कमळ चिन्हावरच आम्ही जो फिगर आम्हाला पाहिजे तो निश्चित गाठू. पण युती बाबतीत जो निर्णय घेतील तो स्थानिक निर्णयांना नेत्यांना दिले असल्यामुळं माननीय पालकमंत्री महोदय आणि पक्षाचे प्रमुख जिल्ह्यातील हे निर्णय करतील.
आहे. सध्या तरी स्वबळावर निवडणुकीची तयारी आपली पूर्ण झाली असं.
आम्ही स्वबळावर निवडणूक लढवण्याची आमची तयारी पूर्ण आहे. आम्ही त्या दृष्टीनं निवडणुकीच्या कामाला लागलो आहोत. पण शेवटी जो निर्णय जिल्ह्याचे प्रमुख म्हणून पालकमंत्री साहेब आणि पक्षाचे संघटनेचे प्रमुख हे दोघंही मिळून जे निर्णय घेतील ते आम्हा सगळ्यांना मान्य असेल.
दादा, तालुक्यात तीन नगरपालिका आहेत अक्कलकोट तालुक्यात. त्या ती निव त्या नगरपालिकेची निवडणूक कशा प्रकारे होणार?
तालुक्यात तीन नगरपालिका निवडणूक आहेत. तिन्ही नगरपालिकेत आम्ही ताकदीनं उडत उतरत आहोत. आमचे संघटन तिथं मजबूत आहे आणि या बाबतीत मी पक्षश्रेष्ठींना आहे, नेत्यांनाही मी विनंती केलेली आहे की इथे मी कोणासोबत युती करणार नाही, आम्ही इथं स्वबळावर लढवू.
कारण माझी स्थानिक परिस्थिती आणि भारतीय जनता पार्टीचा आजपर्यंतचा इथला जो मागचा ट्रॅक रेकॉर्ड आहे त्याच्यानुसार आम्हाला कोणाला युती करण्याची गरज नाही आहे अशी, आणि मला सिंगल लढवायची, आम्ही युती नाही करण्याची मी विनंती पक्षांना अक्कलकोटसाठी तरी केली.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.